कल्याणमध्ये, अंबरनाथमध्ये हा मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांचा मतदारसंघ आणि जिल्हा आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या चिरंजीवांचा जिल्हा आहे. गेल्या काही काळात विशेषतः ज्यांनी वेगळा संसार मांडल्यापासून या भागामध्ये महिलांवरील अत्याचार, लूटमार, दरोडे, बलात्कार, मुलींच्या हत्या याचं प्रमाण वाढलंय. गुंडांना कसं अभय दिलं जात आहे आणि या सर्व काळामध्ये लाडके खासदार तिथे फिरकतही नाही. कालची घटना, अक्षय शिंदे नंतरची जी घटना घडलेली आपण पाहिली, ती अत्यंत हृदयद्रावक, धक्कादायक अशीच. हे सगळे लोक कल्याण, अंबरनाथ आणि बीडलाच का असतात? का? अक्षय शिंदेचं तुम्ही निवडणुकीपूर्वी एन्काउंटर केलं, मला राजकीय फायदा हवा होता. आता हा जो एक नराधम पकडलेला आहे, ज्याने त्या मुलीची हत्या केली, लैंगिक अत्याचार करून हत्या केली, लक्षात घ्या, त्याच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचे त्या भागातले खासदार चिरंजीव गप्प काय? गप्प काय? हा पहिला प्रश्न. बीडमधलं चित्र अत्यंत गंभीर आहे. लवकरच तिथे माननीय uddhav thackeray सुद्धा परभणी आणि बीडला जातील, कधी ते तुम्हाला कळवण्यात येईल. बीडमधलं प्रकार जो आहे हा बिहारमधल्या अनेक जिल्ह्यामध्ये पूर्वी अशा प्रकारचा दहशतवाद चालायचा. गोपालगंज बरं का, त्यानंतर पाटण्याच्या आसपासचे अनेक जिल्हे, आरा, अशा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या टोळ्यांचं दहशतवाद चालायचा. अपहरण, खंडण्या, हत्या, राजकीय हत्या आणि मग राजकीय हत्या करणाऱ्यांना संरक्षण. एकेकाळी बिहारचं चित्र होतं. आज ते तुम्हाला बीड आणि कल्याण, अंबरनाथ, डोंबिवली आणि ठाण्यात दिसतं. देवेंद्र फडणवीस यांना मी आज एक व्हिडिओ पाठवला आहे, आपण तो पाहिला असेल, आपने देखा होगा. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी हे पाहावं की बीडमध्ये कशा प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये हत्या केलेल्या आहेत आणि त्या हत्यांच्या मागे कोण आहे.
हा, आणि कोणाकोणाच्या हत्या झाल्यात आणि त्या हत्या दाबल्या गेल्या, ते कोण आहेत, कोणी केलं हत्या, याचा एक संपूर्ण माहिती एका व्यक्तीनं दिलेली आहे. आणि मी तो व्हिडिओ सोशल माध्यमाच्या वतीनं लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना पाठवलाय. आपण जर सच्चे गृहमंत्री असाल तर तुम्ही या सगळ्या गुन्ह्यांचा तपास करा. त्यांना अर्बन नक्षलवादाची फार चिंता आहे. इथे अर्बन नक्षलवादी आहेत, तिथे अर्बन नक्षलवादी आहेत, मग बीडमध्ये कोण आहेत? हा, तुमची पोरं आहेत का? बीडमध्ये तुमचे जावई आहेत का पोरं आहेत ज्यांना अभय दिलं जात आहे? बीडमध्ये गेल्या काही वर्षामध्ये 38 हत्या झाल्या आणि 38 हत्या या राजकीय कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यातले बहुसंख्य वंजारी समाजाचेच कार्यकर्ते आहेत. आपण पहा की माझ्याकडे माहिती होती, ती आज समोर आलेली आहे. 29 तारखेला तिथे एक मोर्चा निघतो आहे. त्या मोर्चाला राजकीय स्वरूप देता येणार नाही. हा सर्व पक्षीय सर्व समाज पीडितांचा मोर्चा आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधला नक्षलवाद, देवेंद्र फडणवीस सांगतात ना, तो अर्बन नक्षलवाद संपवा, कारण त्यांचा तो आवडता शब्द आहे अर्बन नक्षलवाद. पण अर्बन नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात तो वैचारिक असेल आणि इथे या अर्बन नक्षलवाद्यांच्या हातात जे BJPचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, ते अर्बन नक्षलवादी, त्यांच्या हातामध्ये बेकायदेशीर बंदूक आहेत, ते खून करतात भर रस्त्यावर आणि तो खून पचवला जातो. बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना भाजपचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा देवेंद्र फडणवीस यांचं संरक्षण आहे का हे त्यांनी सांगायला पाहिजे. तुम्ही जेव्हा आमच्याकडे एक बोट दाखवता तेव्हा 3-4 बोटं तुमच्याकडे वळलेली आहेत. बीडमधल्या हत्याकांडांचा गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस. एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्यांनी ही हत्याकांड घडवलेली आहेत हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत.
कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे. शाहू फुले आंबेडकरांची नावं घेता ना तुम्ही, मला लाज वाटते का यांची नावं घ्यायला? असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केलं तर माझ्या तरी स्मरणात नाही. देवेंद्र फडणवीस, आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा. आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आपण कायद्याचे रक्षक आहात. या राज्याचे गृहमंत्री जे आहात आपण झालेला, ते फक्त विरोधकांचा काटा काढण्यासाठी झालेला नाही किंवा आपल्या सहकाऱ्यांचे आणि आपल्या पक्षाचे गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी आपल्याला गृहमंत्रीपद मिळालेलं नाही. आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेचं, माय भगिनींचं रक्षण करण्यासाठी दिलं. आपल्याला खूप चिंता असते लाडक्या बहिणींची, बरोबर ना? त्यांचे लाडके भाऊ आहात ना आपण, लाडका भाऊ, देवा भाऊ, लाडका भाऊ. परळी आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे आणि ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. तेव्हा लाडक्या देवाभाऊंनी या सगळ्या लाडक्या बहिणीच्या विधवा झालेल्या आहेत, हा, त्यांच्या लाडक्या भावाचं जर खरोखर तो भाऊ असेल तर बदला घेईल, भाऊ असेल तर कायद्यानं बदला घेईल या सगळ्यांचा, हे मी आत्ता तुम्हाला सांगतो आहे. पण देवेंद्र फडणवीस असतील, ajit pawar असतील, हे सगळे लाडक्या बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या अर्बन नक्षलवाद्यांना प्रोटेक्शन देत आहेत. चला,
पर्यटन करू नका असं मुख्यमंत्री, पर्यटन करू नका.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
राहुल गांधी, sharad pawar तिकडे जाऊन आले त्या स्थळाचं.
मग तुमचे मंत्री कशा करता गेले? तुमच्या मंत्रिमंडळात ते मंत्री कशा करता गेले? कोठेवाडीला तुम्ही कशा करता पर्यटन करत होतात? आपण याआधी काय केलं? पर्यटनच केलीत. विरोधी पक्षाचं काम आहे, तुम्ही विरोधी पक्षात दबाव आणू नका. विरोधी पक्षाने जर हा विषय उचलला नसता संतोष देशमुखचा, सोमनाथ सूर्यवंशीचा, तर हे दोन्ही खून फडणवीस तुमच्या गृह खात्यानं पचवले असते आणि ढेकर दिले असते.
राऊत साहेब, बीडमधली जी परिस्थिती आहे संवेदनशील बनलेलं आहे. अनेक व्हिडिओ समोर येत आहेत की ज्यात तरुण रस्त्यावर पिस्तुलानं गोळीबार करता आहेत, अनेकांकडे शस्त्रांचे परवाने आहेत आणि अशा वेळेस हे सगळं प्रकरण घडल्यानंतर.
हो आहे ना. सगळ्यात आधी बीडमधले सगळे शस्त्र परवाने रद्द केले पाहिजे तात्काळ आणि शस्त्र जमा केली पाहिजे. बीडमध्ये माझ्या माहितीनुसार 1500च्या वर शस्त्र परवाने आहेत परळीतच, आणि त्याहीपेक्षा 7 ते 8 हजार बेकायदा शस्त्र तिथे आलेले आहेत आणि ही सर्व शस्त्र नेपाळ आणि बिहारमधून आणलेली आहेत. आणि त्या शस्त्रांचा वापर करून मंत्रिमंडळात असलेले फडणवीसांचे जे सहकारी आहेत त्यांच्या टोळ्या दहशतवाद निर्माण करतात. हे अगदी फडणवीसांनी मान्य करावं आणि स्वीकारावं. खरं म्हणजे मी कालही म्हणालो, राज्य घटनेमध्ये तशी तरतूद नाही.
राज्यघटनेत तशी तरतूद नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, नाहीतर बीड, कल्याण, अंबरनाथ ही फिट केस आहे अशा प्रकारचं राष्ट्रपती शासन लावण्यासाठी. इतका भयंकर अत्याचार, शोषण, दहशतवाद या दोन ठिकाणी सुरू आहे आणि महाराष्ट्राची प्रतिमा या दोन जिल्ह्यांमुळे अत्यंत मलिन होते आहे. हे देवेंद्रजींना कळलं पाहिजे, कारण ते राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत, त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे सगळ्यांचं रक्षण करण्याची. मी मगाशी आकडा सांगितला, 38 पेक्षा जास्त लाडक्या बहिणीचं कुंकू ज्या पद्धतीनं पुसलं गेलं आहे हत्या करून, देवेंद्रजींना माहीत नाही, गृहमंत्री, बाकी त्यांना सगळं माहीत असतं. आमचे फोन टॅप करतात, आमचे फोन टॅप करतात, आमच्या मागे हेर लावतात, सगळं करतात ना, आमची माहिती घेतात विरोधकांची, आमचे पक्ष फोडतात, वेषांतर करून फिरतात. देवेंद्रजींनी वेषांतर करून परळीमध्ये फिरावं.
धनंजय मुंडेंना कोणाचा राजकीय आशीर्वाद किंवा राजाश्रय आहे आणि तो का आहे?
फडणवीसांचा, फडणवीस अजित पवारांचा,
तो का आहे?
त्यांनी सांगावं, हे त्यांनी सांगावं. असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे, धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. मी नैतिकतेचा प्रश्न करतो. देवेंद्र फडणवीस आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंड्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. मुंड्यांचाच नाही तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलेला आहे. हे मी अत्यंत हिमतीनं धाडसानं सांगतो, त्याची किंमत मला मोजावी लागेल, मला माहिती आहे. काय चाललंय या राज्यामध्ये? हे राज्य तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन चाललेला काय? राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक दिसत नाही, अमित शहांना एक दिसत नाही, कोणत्या प्रकारचं राज्य आहे हे? शिवाजी महाराजांचं नाव सांगतोय ना आम्ही इथे, हे असं राज्य चालतं का? महाराष्ट्र राज्य कधी अशा प्रकारे चाललं होतं का? हा, तुम्ही आम्हाला सांगताय ना खपवून घेणार नाही, किती मोठा गुन्हेगार असू द्या. मग आता हे कोण आहेत तुमचे? कोण आहेत? लाडके भाऊ आहेत, जावई आहेत, सांगा ना कोण आहेत तुमचे हे? का तुमचे एजंट आहेत? फक्त निवडून येण्याची क्षमता आहे दहशतीच्या बळावर. किमान 118 बूथवर धनंजय मुंडे यांनी मतदान होऊ दिलेलं नाही, हे तुम्हाला माहिती आहे का? व्हिडिओ आहे. परळी विधानसभा मतदारसंघातल्या 118 बूथवर मतदान होऊ दिलेलं नाहीये. मतदारांना दहशतीनं बंदुका दाखवून पळवून लावलेलं आहे. हे देवेंद्र फडणवीसांना दिसलं नाही, निवडणूक आयोगाला दिसलं नाही. असला चुत्या निवडणूक आयोग हा.
आम्हाला अक्कल शिकवतोय का? आमच्या नियम लादतोय 118 ठिकाणी. आणि हेच यालाच अर्बन नक्षलवाद म्हणतात देवेंद्र फडणवीस. लक्षात घ्या, मतदान जिथे करू दिलं जात नाही, लोकांना रोखलं जातं, तो अर्बन नक्षलवादाचाच प्रकार असतो. आणि परळी हे त्याचं उदाहरण आहे. आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा प्रकारे मतदान होऊ दिलं नाही. तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही अर्बन नक्षलवाद्यांचे नेते आहात, तुम्ही कमांडर आहात अर्बन नक्षलवाद्याचे. तुम्हाला दुसऱ्यांवरती बोट दाखवायचा अधिकार नाही. अर्बन नक्षलवाद या राज्यात जर कोणी पोसत असेल तर ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भारतीय जनता पक्ष पोसतो.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे की आज मुंबईत uddhav thackeray मॅरेथॉन बैठका घेत आहेत. 3 दिवस बैठका असणार आहेत मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या. असं म्हटलं जाते की shivsena युनिटी महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागली.
नक्कीच का लागू नये? महानगरपालिका म्हणजे मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक घेतील की नाही याच्याविषयी अद्याप शंका आहे. प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आहे. पण उरलेल्या 13 महानगरपालिका मध्ये कधी निवडणुका होतील आणि एक राजकीय पक्ष म्हणून, संघटन म्हणून uddhav thackeray साहेबांनी, पक्षप्रमुखांनी त्या संदर्भातल्या जिल्हावार महापालिकेच्या संदर्भात बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यात मुंबईसुद्धा
दिल्लीत आज एनडीएची बैठक कालपासून सुरू झाली आहे. आजही उपमुख्यमंत्री शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणार आहेत.
कसली एनडीए? एनडीए कसली आहे? नाही, त्यांचे बॉस आहेत ते. आमच्या वेळेला आमचे बॉस माननीय बाळासाहेब ठाकरे किंवा uddhav thackeray होते, आम्हाला मुंबईतच भेटावं लागायचं, रोज भेटतो आम्ही. त्यांचे बॉस दिल्लीत आहेत. आम्ही म्हणायचो दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आता दिल्ली पुढे झुकणारा हा महाराष्ट्र आम्ही पाहतोय दारात दिल्लीच्या. हा, कधी काळी दिल्लीचं तख्त मराठ्यांनी फोडलेलं आहे आम्ही, आता ह्यांना फोडतात.
सर, हिंदी में जाना चाहेंगे.
बोलिए, हो गया, हिंदी में बोलिए.
कल्याण में 13 साल की बच्ची के साथ रेप और फिर मर्डर, इस तरीके की घटना उजागर हो गई. आरोपी को गिरफ्तार कर दिया, लेकिन लॉ एंड ऑर्डर जो है लगातार महाराष्ट्र में.
पूरे महाराष्ट्र की लॉ एंड ऑर्डर ऐसी बन गई है कि मुझे लगता है यूनाइटेड नेशन के ह्यूमन राइट का जो विंग है उसको हमें बताना पड़ेगा कि आप महाराष्ट्र में दखल अंदाजी करो. इसलिए कि आपने देखा होगा पूरे ठाणे जिले में, ठाणे डिस्ट्रिक्ट में जो मुख्यमंत्री का गृह जिला है, जहां मुख्यमंत्री का बेटा सांसद है और जब से ये सांसद बना है तब से उनके इलाके में इस प्रकार की घटनाएं, वारदातें बढ़ गई है, रेप, हत्या, बलात्कार.
ये अक्षय शिंदे का हो गया, लोग सड़क पर आ गए, तो चुनाव था, चुनाव से पहले उनको एनकाउंटर कर दिया। अब दूसरा एक है कोई विशाल गवली, उसने उस लड़की पर रेप किया, उसकी हत्या कर दी। ये घटना है बार बार मुख्यमंत्री के बेटे के क्षेत्र में ही हो रही है, क्योंकि उनको पॉलिटिकल प्रोटेक्शन है सबको, चाहे फिरौती हो, चाहे अपहरण हो, चाहे हत्या हो, चाहे धमकी हो। लॉ एंड ऑर्डर थाने में नहीं है, वैसे बीड़ में भी नहीं है। बीड़ में तो पूरी तरह से खत्म। अब तक 38 हत्याएं वहां हुई है। देवेंद्र भाऊ फडणवीस अपने आप को लाडला भाई कहता है ना, मैं लाडला, लाडली बहनों का लाडला भाई देवा भाऊ। मैं उनको बताना चाहता हूँ, आपके मंत्रिमंडल में जो आपके साथ बैठते हैं उनके जिले में अब तक 38 हत्याएं हुई है, 38 खुलेआम। और उनकी जो विधवाएं हैं।
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.